कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. खेड तालुक्यामध्ये लोटे येथे असणाऱ्या आध्यात्मिक वारकरी गुरुकुलामध्ये धक्कादायक घटना. गुरुकुलाचे प्रमुख आणि शिक्षकाने अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याचा प्रकार. वारकरी गुरुकुलातील या प्रकारामुळे सर्वत्र खळबळ. लोटे वारकरी गुरुकुलातील विनयभंग प्रकरणी पीडितेकडून धक्कादायक खुलासा. सोबतच्या अन्य मुलींसोबत देखील असा प्रकार घडला असल्याचा केला खुलासा. वैभव खेडेकरांचा भाजप बहुचर्चित पक्षप्रवेश अखेर पूर्ण. स्थानिक कार्यकर्त्यांकडून मोठा जल्लोष. आणि अलिबागमधील RCF आंदोलनामध्ये तणाव वाढला. पोलीस आंदोलक यांच्यात जोरदार हुज्जत. आंदोलकांनी रस्त्यावरती जाळले टायर. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. खेडमधील लोटे येथील आध्यात्मिक वारकरी गुरुकुलाच्या प्रमुख आणि तेथील शिक्षकाने गुरुकुलामध्ये शिक्षण घेत असलेल्या अल्पवयीन मुलींचा विनयभंग केल्याची घटना घडलेली आहे. या प्रकरणी खेड पोलिसांनी या गुरुकुलाचे प्रमुख भगवान कोकरे महाराज तसेच शिक्षक प्रितेश प्रभाकर कदम दोघेही राहणार चिपळूण यांच्यावरती बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायदा म्हणजेच पॉस्को अंतर्गत कलम 12 व 17 प्रमाणे तसेच इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. खेड तालुक्यातील लोटे या ठिकाणी गेल्याच वर्षी गोरगरीब मुले व मुलींसाठी आध्यात्मिक वारकरी गुरुकुल भगवान कोकरे महाराज यांनी सुरू केले होते. त्या ठिकाणी राज्यातील अनेक गोरगरिबांनी, निराधार मुलींनी प्रवेश घेतला होता. त्यांना शालेय शिक्षणाबरोबरच आध्यात्मिक वारकरी शिक्षण देण्याचा उद्देश या गुरुकुलाचा होता. मात्र गुरुकुलाच्या प्रमुखावर आणि शिक्षकांवरतीच गुन्हा दाखल झाल्याने या गोष्टीचा निषेध होत आहे. लोटे येथील आध्यात्मिक वारकरी गुरुकुलात घडलेल्या अल्पवयीन मुलीवरील विनयभंग प्रकरणाने खेड तालुका हादरलेला आहे. या प्रकरणात गुरुकुलाचे प्रमुख भगवान कोकरे महाराज आणि शिक्षक प्रितेश कदम यांच्या विरोधात खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. पीडितेने माझे कोकणशी बोलताना माझं आयुष्य उद्ध्वस्त झालंय, अशा नराधमांना फाशीच झाली पाहिजे असा संताप व्यक्त केला आहे. या प्रकरणामुळे जिल्हाभरात तीव्र संतापाची लाट उसळली असून समाजातूनही या आरोपींवरती कठोरात कठोर कारवाई आणि फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी होत आहे. या प्रकरणातील पीडितेने या सर्व घटनेचे स्वतः माध्यमांसमोर येऊन माहिती दिलेली आहे.
मी 12 जूनला आध्यात्मिक वारकरी गुरुकुल भगवान महाराज कोकरे यांच्याकडे दाखल झाले आणि त्यानंतर पहिले सुरुवातीचे 8 दिवस खूप चांगले गेले आणि त्यानंतरला कोकरे महाराजांनी आम्ही रूममध्ये एकटी पोरगी असताना, म्हणजे कोणतीही एकटी पोरगी असताना ते रूममध्ये जायचे व कोणताही म्हणजे मी होते तेव्हा, तर त्यांनी मला मिठी मारली, माझ्या छातीवर हात फिरवला आणि नंतरला मग असं पुन्हा सतत घडत राहायचं. मग मी कोणाला सांगतच नव्हते, कारण की प्रितेश महाराजांनी माझ्यावर खूप दबाव टाकला होता. प्रितेश महाराजांनी मला धमकी वगैरे दिली होती की कोणाला सांगायचं नाही, कारण की भगवान महाराजांची ओळख खूप मोठी आहे. जर तू त्यांच्यावरती तक्रार केलीस तर तुझ्या वडिलांना अडकवण्यात येईल, तुझ्या भावाला संपवण्यात येईल, तुला संपवण्यात येईल व तुला शिक्षण घेता येणार नाही, असं बोलून मला कोणालाच काही बोलायला नाही सांगितले. त्यामुळे कोणालाच काही सांगितलं नाही. आणि काल मी माझ्या वडिलांना सगळं सांगितलं. त्यांनी मला 7:30च्या दरम्यान विचारलं तर, आणि नंतर आम्ही रात्री केस करायला इथं तक्रार करण्याला पोलीस स्टेशनला आलो खेडला.
कोणाकोणावर केस दाखल केले?
प्रितेश महाराज आणि भगवान महाराज कोकरे.
अन्य कोणाच्या बाबतीत असं तिथं
झाले.
किती?
2 पोरींसोबत झाले अजून, आणि एक माझी बहीण.
त्यांनी नाही तक्रार नाही दिली त्यांनी?
त्यांनी दिली की नाही मला नाही माहिती.
प्रवृत्तीला त्या महाराजांना काय शिक्षा झाली पाहिजे?
त्या माणसाला जी शिक्षा दिली ती कमी आहे, कारण की त्या व्यक्तीने त्याच्या जागी जर त्याची मुलगी असती तर त्या त्या माणसाचे हात काढले असते किंवा त्याला मारून टाकलं असतं. मग आमच्यासोबत जी गोष्ट घडली त्या त्या व्यक्तीसोबत काय करायचं हे आम्हाला न्यायालयामध्ये न्याय मिळावा किंवा त्याला फाशीपेक्षाही जर अजून कडक कोणती शिक्षा असेल तर ती त्याला मिळावी. कोणाच्या दबावाने मी हे गुन्हा दाखल नाही केला, तर जे माझ्याबरोबर घडले व इतर पोरींनी जे मला सांगितले तोच गुन्हा मी समोर दाखल साहेबांच्या समोर दाखल केला की कोणाच्या दबावावर मी सांगत नाही. जो माझ्यासोबत घडलंय सगळं खरं प्रकरण आहे.
मग अन्य ज्या मुली आहेत त्या समोर येणार आहेत का तक्रार देण्यासाठी?
नाही, मला माहिती नाही.
यामध्ये धक्कादायक बाब म्हणजे तिने सांगताना माझ्यासोबतच्या अन्य मुलींसोबत देखील असा प्रकार घडला असल्याचा खुलासा केला आहे. त्यामुळे या प्रकरणात आणखी किती अल्पवयीन मुलींसोबत असा निंदनीय प्रकार घडला आहे हे या प्रकरणाच्या सखोल चौकशीतून समोर येईल. एका प्रतिष्ठित आध्यात्मिक संस्थेशी संबंधित व्यक्तीवरच असे गंभीर आरोप झाल्याने संपूर्ण परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. या प्रकरणावरती शिवसेना नेते भास्कर जाधव यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. कोकरे महाराज हे भाजपचे पदाधिकारी असल्याचे सांगत भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून अशीच अपेक्षा होती का, असा संतप्त सवाल जाधव यांनी उपस्थित केला आहे.
की माझ्या मतदारसंघामध्ये जी गोशाळा आहे तिथला जो कोण महाराज आहे महाराज, त्या महाराजानं एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, तिचा विनयभंग केला आणि एकाच मुलीबरोबर नाही तर हे प्रकरण अनेक मुलींबरोबर झालेलं आहे. या विषयामध्ये मी आता काही फार बोलणार नाही, पण येत्या काही दिवसामध्ये जे जे या महाराजाच्या मठामध्ये आले होते नेते, ज्या ज्या पक्षाचे नेते आले होते त्या सगळ्यांना मी आव्हान करणार आहे आणि त्या सगळ्यांनाच आता मी आसमान दाखवणार आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो. महाराजावर गुन्हा झालाय ना मुलीवर, लहान अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला म्हणून, ते भाजपच्या कुठल्या तरी काय हो किरण संस्कृती का संस्कृती का काय का का कुठल्या तरी संघटनेचे मोठे नेते आहेत ते. आता त्यांच्याकडून हेच अपेक्षित आहे, दुसरं काय असणार अपेक्षित?
पाठीशी घातलं जाईल का त्यांना?
जरा बघतो मी आता, तुम्ही थांबा जरा, सगळं नको आता. पाठीशी घालणारे आता कुठे आहेत ते बघतो मी. प्रत्येक जण येऊन भाषण करून गेलाय माझ्या विरोधात, आता बघतो.
खेड तालुक्यातील लोटे येथील आध्यात्मिक वारकरी गुरुकुलातील अल्पवयीन मुलीच्या विनयभंग प्रकरणात आरोपी असलेले गुरुकुलचे प्रमुख भगवान कोकरे महाराज आणि शिक्षक प्रितेश कदम यांना खेड पोलिसांनी आज न्यायालयात हजर केले. न्यायालयाने दोन आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. न्यायालयीन कारवाई दरम्यान परिसरामध्ये अचानकच भगवान कोकरे महाराज यांना फिट आली. त्यानंतर घटनास्थळावरती गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. पोलिसांनी तात्काळ रुग्णवाहिका बोलावून त्यांना कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवले आहे. या घटनेमुळे न्यायालय परिसरामध्ये मोठी गर्दी झाली होती. संबंधित प्रकरणाबाबत पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. मनसेमधून हकालपट्टी झाल्यानंतर भाजपमध्ये प्रवेश निश्चित झालेले वैभव खेडेकर यांनी अखेर भगवा हाती घेतलेला आहे. त्यांच्या पक्षप्रवेशावरून गेले काही दिवस सुरू असलेल्या चर्चांना आज पूर्णविराम मिळालेला आहे. मुंबईतील भाजपच्या प्रदेश कार्यालयामध्ये प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत वैभव खेडेकर यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केलाय. या पक्षप्रवेशासाठी खेडेकर हे यापूर्वी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह आणि शेकडो गाड्यांचा ताफा घेऊन मुंबईत दाखल झाले होते. मात्र एकदा नव्हे तर तब्बल दोनदा त्यांचा पक्षप्रवेश पुढे ढकलण्यात आला होता, ज्यामुळे राजकीय वर्तुळात काहीसा संभ्रम निर्माण झाला होता. अखेर आज हा बहुप्रतीक्षित सोहळा पार पडलेला आहे. खेडेकर यांच्या या पक्षप्रवेशामुळे भाजपला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मोठा फायदा होण्याची शक्यता राजकीय जाणकार वर्तवत आहेत. आता भाजप त्यांना कोणती महत्त्वाची जबाबदारी देईल आणि वैभव खेडेकर यांची पुढील राजकीय वाटचाल कशी असेल याकडे खेड परिसरातील जनतेचे आणि राजकीय वर्तुळाचे लक्ष लागून राहिलेले आहे.
सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र भाऊ चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये माझा या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. यासाठी मी रवींद्र भाऊंना एक मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर हा कोकणातला पक्षप्रवेश बऱ्याच अर्थाने चर्चेला गेला होता, परंतु त्या विषयात मी जाणार नाही, योग्य वेळेला आपण ते बोलूच. परंतु आज पक्षप्रवेशाचा या ठिकाणी कार्यक्रम होतोय. मला भारतीय जनता पार्टीमध्ये आपण सामावून घेतलं त्याबद्दल मी आपलं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. भारतीय जनता पार्टी यापुढे पूर्वीपासून कोकणामध्ये होतीच, पण यापुढे कोकणामध्ये प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल हे तुम्हाला मी वचन या ठिकाणी देतो. भारतीय जनता पार्टी संघटना वाढीसाठी मी आजपासून झोकून देऊन काम करीन आणि मजबूत संघटन त्या ठिकाणी करीन. येणाऱ्या नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदेमध्ये अभूतपूर्व यश देण्याचा मी प्रयत्न करीन आणि मेहनत करीन.
एक कार्यकर्ता ज्या जिद्दीने विचार करतो की मी ठरवलं आहे वैभवजींनी त्यानंतरच्या काळात दोनदा मला भेटले आणि मी ठरवलं आहे की मी कुठेच जाणार नाही, गेलो तर नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात, देवेंद्रजींच्या नेतृत्वात पक्षाचं, भाजपाचंच काम करेन असं जेव्हा सांगितलं तेव्हा मी जसं म्हटलं गेलं की पुन्हा आम्ही काय करावं हा प्रश्न जेव्हा आमच्यासमोर आला तेव्हा असा कडवट कार्यकर्ता जो विचाराला धरून वर्षानुवर्ष चालला तो जर भाजपा पक्षामध्ये जर कामाला लागला तर नक्कीच पूर्वीपेक्षा भाजपाला त्या भागामध्ये बळ देण्यामध्ये कोकणामध्ये त्याचा नक्कीच फायदा होईल.
खेडच्या राजकारणातील एक बहुप्रतीक्षित क्षण आज अखेर प्रत्यक्षात आला. खेडचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव खेडेकर यांना आज 14 ऑक्टोबर रोजी भारतीय जनता पक्षात अधिकृतपणे प्रवेश मिळालेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेला हा पक्षप्रवेश पूर्ण झाल्याने खेडमधील राजकीय वर्तुळामध्ये उत्साहाचं आणि नव्या समीकरणांचं वातावरण निर्माण झालं आहे. ॲडव्होकेट वैभव खेडेकर यांच्या पक्षप्रवेशामुळे खेडमधील भाजपाला मोठी ताकद मिळाली असून या प्रवेशाचे कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषात स्वागत केले. यावेळी खेड शहराच्या विविध भागांमध्ये फटाके फोडून आणि जोरदार घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी आपला आनंद व्यक्त केलाय. संपूर्ण परिसर वैभव खेडेकर जिंदाबाद आणि भाजपचा विजय असो अशा घोषणांनी दणाणून गेला. या महत्त्वपूर्ण सोहळ्याला खेड शहरातील भाजपचे अनेक पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. खेडेकर यांच्या भाजप प्रवेशामुळे खेडच्या राजकीय समीकरणात मोठे बदल घडून येण्याची शक्यता राजकीय विश्लेषकांकडून वर्तवली जात आहे. आगामी निवडणुकांमध्ये या प्रवेशाचा भाजपला नक्कीच फायदा होईल असा विश्वास स्थानिक नेते व्यक्त करत आहेत.
वैभवजी खेडेकर माजी नगराध्यक्ष यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये आज पक्षप्रवेश झालेला आहे. बराच काळ प्रतीक्षित असलेला हा पक्षप्रवेश भारतीय जनता पार्टी फक्त खेड तालुका नाही तर संपूर्ण दापोली विधानसभा नव्हे तर संपूर्ण कोकणाला भारतीय जनता पार्टीमध्ये नवसंजीवनी देणारा हा पक्षप्रवेश आज झाला आहे. याच्याबद्दल मी वैभवजी खेडेकरांचं भारतीय जनता पार्टी खेड तालुक्याच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. एक रस्त्यावर उतरून फ्रंट लाईनला काम करणारा कार्यकर्ता आज आमच्यासोबत आला आहे, याचा मनस्वी अभिमान मला भारतीय जनता पार्टीचा एक छोटा कार्यकर्ता म्हणून मला वाटतो. वैभवजी खेडेकर, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे.
खेड शहरामधील रस्त्यांवरील खड्डे आता एक गंभीर समस्या बनलेली आहे. शहरातील नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते या रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी संघर्ष करत आहेत. उपोषणे आणि आंदोलने करूनही प्रशासनाकडून केवळ तात्पुरती मलमपट्टी केली जात असल्याचा आरोप नागरिक करत आहेत.
खड्डे बुजवण्यासाठी टाकलेले ग्रीट आणि मातीमुळे रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात धूळ उडते. अवजड वाहने रस्त्यावरून गेल्यानंतर धुळीचे लोटच्या लोट हवेत मिसळतात. यामुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. तर आजूबाजूच्या दुकानदार आणि टपरीधारकांनाही मोठा फटका बसत आहे. श्वसनाचे आणि डोळ्यांचे विकार वाढत असल्याच्या तक्रारी समोर येत आहेत. एकेकाळी फक्त खड्ड्यांसाठी आवाज उठवणारे नागरिक आता या वाढत्या वायू प्रदूषणामुळेही चांगलेच आक्रमक झालेले आहेत. प्रशासनाला जनतेच्या आरोग्याची काहीच चिंता नाही का, असा संतप्त सवाल खेडचे नागरिक विचारत आहेत. वातानुकूलित गाड्यांमध्ये फिरणाऱ्या अधिकाऱ्यांना सर्वसामान्य नागरिकांचे हे हाल कधी दिसणार, अशी तीव्र नाराजी आणि उद्वेग नागरिकांमध्ये पाहायला मिळत आहे. खेडवासियांच्या या गंभीर प्रश्नावरती प्रशासनाने तात्काळ आणि कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी जोर धरत आहे. स्थानिकांना नोकरी आणि प्रकल्पग्रस्तांच्या मागण्यांकडे RCF प्रशासनाचे सातत्याने दुर्लक्ष सुरू असल्याने आज पुन्हा एकदा प्रकल्पग्रस्तांनी रस्त्यावरती उतरून तीव्र आंदोलन छेडले आहे. आमदार महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वाखाली मांडवा अलिबाग रस्त्यावरती सुमारे 141 प्रकल्पग्रस्तांनी चक्काजाम करत RCF प्रशासनाचा तीव्र शब्दांमध्ये निषेध केलाय. प्रशासनासोबत अनेकदा बैठका घेऊनही मागण्या मान्य न झाल्याने संतप्त झालेल्या प्रकल्पग्रस्तांनी हा पवित्रा उचललेला आहे. या आंदोलनामुळे मांडवा ते अलिबाग दरम्यानच्या वाहतुकीवरती मोठा परिणाम झाला असून सुमारे 4 ते 5 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. प्रवाशांना यामुळे प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. जोपर्यंत आमच्या न्याय्य मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे घेतले जाणार नाही, असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिलाय.
खरं तर RCF प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न गेले 40 वर्ष प्रलंबित आहे आणि मागच्या वर्षी RCFचा जेव्हा विस्तारीकरणाचा प्रस्ताव आला तेव्हा आम्ही मुख्यमंत्र्यांच्या आदेशाप्रमाणे त्याला मान्यता दिली. त्यावेळी जरी आम्हाला आश्वासित केलं होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या विस्तारण प्रकल्पामध्ये या प्रकल्पाचा नोकरी दिली जाईल. प्रकल्प चालू होऊन 6 महिने झाले विस्तारीकरणाचा, पण RCF त्याच्यामध्ये कुठलेही मार्ग काढण्यास तयार नाही आहे. आणि म्हणून अनेक वेळा निवेदना माध्यमातून आम्ही त्यांना सूचित केलं की बाबा शेवटी नसेल तर आम्हाला राष्ट्रीय लढाई लढायला लागेल. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांनी केंद्रीय मंत्री JP नड्डांना देखील पत्र दिलं. त्यांनी त्याच्यामध्ये सूचित केलं, सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये विस्तारीकरणाचं काम सुरू होते, हे बाधित जे आता प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना ॲज it is नोकरीमध्ये सामावून घ्यायला पाहिजे. मी स्वतः दिल्लीला जाऊन JP नड्डांना दोन वेळा भेटलो, त्यांना ते माझी कैफियत किंवा जे म्हणणं आहे ते सांगितलं. खरं तर हा लढा अनेक नेत्यांनी अनेक पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी हाताळण्याचा प्रयत्न केला. काही वेळेला यश आलं, काही वेळा आलं नाही आहे. पण RCF जे म्हणणं आहे की 300 मूळ प्रकल्पग्रस्त आहेत, पण RCFने देताना 617 लोकांना नोकऱ्या दिल्या आहेत, उर्वरित फक्त 141 आहेत. त्या नोकऱ्यांना नोकरी देणं हे बंधनकारक आहे, असं साधं लॉजिक आहे.
40 वर्षापूर्वीचा हा RCFच्या प्रकल्पग्रस्तांचा आंदोलन आहे आणि या प्रकल्पग्रस्तामध्ये 141 PAP आहेत आणि त्यासाठी अनेक पक्षांनी, अनेक तिथे समाजाच्या लोकांनी ह्या प्रकल्पग्रस्तांसाठी आंदोलन केले होते. अनेक प्रकारचे तिथे धरणे आंदोलन झाले होते, परंतु हा आजचा शेवटचा हा आंदोलनाचा लढा आहे. आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली हा RCFच्या विरोधात जो आंदोलन सुरू केलेला आहे तो आंदोलन आणखी तीव्र पद्धतीने कसा होईल यासाठी सर्व जिल्ह्यातील शिवसैनिक आणि आज जो आंदोलनाला सुरुवात झाली आहे त्याच्या आंदोलनाची प्रक्रिया आणखी आणखी वाढत जाणार आहे आणि ह्या RCFच्या विरोधात पूर्णपणे आंदोलन केले जातील. कारण आज जिल्हाधिकारी महोदयांनी जी कलेक्टर ऑफिसमध्ये जी बैठक बोलवली होती त्या बैठकीला पोलीस प्रशासनसुद्धा हजर होता, परंतु RCFचं मॅनेजमेंट कुठेही त्या बैठकीला आली नाही आणि RCFची मॅनेजमेंट जर त्या बैठकीला आली असती तर कुठेतरी तोडगा निघाला असता आणि तोडगा निघाला असता त्यामुळे आंदोलन करण्याची वेळ आली नसती.
मागणी आमची एकच आहे की ज्यावेळेस आमच्या प्रकल्पग्रस्त म्हणून आमच्या जमिना ह्या RCF कंपनीला गेल्या, त्याच्या बदल्यात आमच्या लोकांना, भूमिपुत्रांना सर्टिफिकेट दिली अशासाठी की तुम्हाला या कंपनीमध्ये प्रकल्पग्रस्त म्हणून समाविष्ट करून घेऊ. पण त्याप्रमाणे थोडी थोडकी घेतली, बाकीची शिल्लक जी राहिलीत आणि जी शिल्लक राहिलीत त्यांच्यासाठी हे आंदोलन आहे. आतापर्यंतच्या प्रवासामध्ये जवळजवळ 40 वर्ष हे आमचे भूमिपुत्र न्यायप्रविष्टेत आहेत की प्रतीक्षेत आहेत की आमची मुलं ही लागली पाहिजे, कारण आम्हाला शासनाकडून सर्टिफिकेट दिलेले आहेत त्यावेळेस, ज्यावेळेस आमच्या जमिना गेल्या आणि त्याच्या बदल्यात आम्हाला ही सर्टिफिकेट दिलीत आणि आमचा तो अधिकार आहे. कारण आज प्रकल्प उभा आहे केंद्र सरकारचा, हा आमच्या जमिनांवर आहे, आमच्या पूर्वजांच्या जमीन आहेत आणि त्या जमिनांवर हा प्रकल्प आहे.
RCF कंपनीसमोर प्रकल्पग्रस्तांचे सुरू असलेले आंदोलन आता निर्णायक वळणावरती पोहोचलेले आहे. आज हे आंदोलन पूर्णपणे चिघळले असून परिसरामध्ये प्रचंड तणावाची स्थिती निर्माण झालेली आहे. पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये जोरदार हुज्जत झाल्याने परिस्थिती अधिकच गंभीर बनलेली आहे. याच दरम्यान आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी मानसी दळवी यांनी संतप्त होत चक्क रस्त्यावर टायरवर बसून ठिय्या मांडलाय. प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या मान्य न झाल्याने त्यांच्या मनात असलेला संताप यामुळे अधिकच वाढला. या संतप्त आंदोलनकर्त्यांनी आपला निषेध व्यक्त करण्यासाठी रस्त्यावर टायर जाळले. टायर जाळल्याने आणि मोठ्या संख्येने लोक रस्त्यावर उतरल्याने मांडवा अलिबाग रस्त्यावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. यामुळे प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. प्रशासनाने या गंभीर परिस्थितीकडे तातडीने लक्ष देऊन तोडगा काढण्याची मागणी जोर धरत आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील राजेवाडी गावाजवळ वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी मोठी कारवाई करत अवैध खैर लाकूड तस्करीचा पर्दाफाश केलेला आहे. गस्तीवर असताना वन कर्मचाऱ्यांना MH 23 W 2778 क्रमांकाची एक पिकअप गाडी संशयास्पद वाटली. त्यांनी ही गाडी थांबवून तिची कसून तपासणी केली. तपासणीअंती गाडीत 9 घनमीटर सोलिवा खैर लाकूड आणि खैर झाडाची साल मोठ्या प्रमाणात आढळून आली. जप्त करण्यात आलेल्या या लाकडाची आणि वाहनांची अंदाजे किंमत तब्बल 6 लाख रुपये असल्याची माहिती वन विभागाने दिली आहे.
या प्रकरणी गाडीचा चालक आणि मालक असलेल्या संदीप उत्तम माने याला अटक करण्यात आली आहे. संदीप माने हा बीड जिल्ह्यातील कोरेगव्हाण येथील रहिवासी आहे. वन विभागाने आरोपी संदीप माने वरती अनेक कलमांतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. न्यायालयाने त्याला पुढील 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. महाड वन अधिकारी आशिष पाटील या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे. वन विभागाच्या या सतर्कतेमुळे अवैध लाकूड तस्करांच्या मनसुब्यांना चांगलाच सुरुंग लागलेला आहे. पनवेल तालुक्यातील चिंघरण येथून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चिंघरण, कानपोली आणि महालुंगी या 3 गावांच्या ग्रामस्थांनी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेने सुरू केलेल्या आमरण उपोषणाचा आज 10वा दिवस असून प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतली जात नसल्याने आंदोलकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. चिंघरण ग्रामपंचायत कार्यालयासमोर सुरू असलेल्या या उपोषणाला आजही मोठा प्रतिसाद मिळत आहे. सरकार आणि MIDC प्रशासनाच्या कमालीच्या उदासीन भूमिकेमुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. त्यांच्या अनेक वर्षांच्या प्रलंबित मागण्यांकडे सातत्याने दुर्लक्ष केला जात आहे असा आरोप आंदोलकांनी केलेला आहे. या दुर्लक्षितपणामुळे संतप्त झालेल्या गावातील महिलांनी आज एक वेगळेच पाऊल उचलले. त्यांनी कासाडी नदीच्या पाण्यात उतरून अनोखे जल आंदोलन केले आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे अशा घोषणा देत महिलांनी प्रशासनाचा जोरदार निषेध केलाय. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. धाटा औद्योगिक वसाहतीमधील कोरस इंडिया लिमिटेड कंपनीत कंत्राटी कामगारांच्या वेतन आणि दिवाळी बोनसच्या मागणीसाठी आंदोलन करण्यात आले. वेतन आणि बोनस रखडल्यामुळे संतप्त कामगारांनी कंपनीच्या प्रवेशद्वारावरच हे आंदोलन सुरू केले होते. ही माहिती मिळताच शिवसेना शिंदे गटाचे रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांनी कार्यकर्त्यांसह तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी आंदोलनकर्त्या कामगारांची बाजू घेत कंपनी प्रशासनाशी चर्चा केली. तब्बल 3 तास चाललेल्या या चर्चेनंतर प्रशासनाने कामगारांच्या मागण्या मान्य केल्या. कंपनीने आज संध्याकाळपर्यंत कामगारांचे वेतन देण्याचे आणि उद्यापर्यंत दिवाळी बोनस देण्याचे आश्वासन दिले. प्रशासनाच्या या सकारात्मक प्रतिसादानंतर कामगारांनी आपले आंदोलन मागे घेतले. यानंतर कंपनीतील कामकाज पुन्हा सुरळीत सुरू झाले. कंपनी प्रशासनाच्या संवेदनशील भूमिकेचे परिसरामध्ये कौतुक होत आहे.
मॅनेजमेंटला बी समोर दोनच प्रश्न आहेत की तुमचा राहिलेला पगार जो काय असेल तो, तुमचे काय पगाराचे ह्याचे रजेचे पैसे आणि तुमचा बोनस, या गोष्टी त्या गोष्टी तुम्हाला उद्यापर्यंत मिळाल्या जातील. बाकीच्या गोष्टीबाबत चर्चा नाही आणि चर्चा आता करायची नाही.
खेड शहरामध्ये कौशल्याचा आणि सौंदर्याचा सुंदर संगम घडवणारे मल्हार the art shop हे नवे आकर्षण ठरत आहे. स्थानिक महिला उद्योजिका स्नेहल राणे यांनी सुरू केलेल्या या आर्ट शॉपीला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून खेडमध्ये प्रथमच हँडमेड आर्ट डिझाईनमधील विविध वस्तू एकाच ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत. भरणेनाका येथील हॉटेल काळकाई कृपा समोर सुरू झालेल्या या आर्ट शॉपीमध्ये घर, बंगला, फार्म हाऊस तसेच हॉटेलच्या सजावटीसाठी वापरता येतील अशा विविध हस्तनिर्मित कलावस्तू उपलब्ध आहेत.
स्थानिक कारागिरांच्या कौशल्यातून साकारलेल्या या वस्तूंमध्ये परंपरा आणि आधुनिकतेचा सुंदर संगम पाहायला मिळतो. या नव्या उपक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी उद्योजक तसेच प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी मल्हार आर्ट शॉपला भेट दिली. तेथील आकर्षक वस्तू पाहून त्यांना देखील मोह आवरता आला नाही. अनेक वस्तूंची खरेदी देखील केली. मल्हार the art shop हे खेडसाठी एक नवे कौशल्याचे आणि कलेचे केंद्र ठरत असून येथील हस्तकलेच्या माध्यमातून कोकणातील कलाकारांना नवी ओळख मिळत आहे.
माझं नाव स्नेहा सचिन राणे. मल्हार डेकॉर ही माझी कंपनी 2008पासून आहे, जी पूर्ण भारतभर मेटलचं काम करत होतो. आता आम्ही कोविडच्या नंतर ठरवलं, थोडा बिझनेस स्लो झाल्यावर आता कोकणामधून आपण हे सुरू करावं म्हणून मी आणि माझा मुलगा मल्हार आणि दोघांनी मिळून कोकणामध्ये ही स्टोअर सुरू करायचं ठरवलं आहे. तर मल्हारची जी पहिली ब्रांच आहे ती आम्ही गणपतीपुळे मालवणला सुरू केली आणि दादानी म्हणजे सांगितलं होतं, त्याच्यामुळे मी ही दुसरं खेडला भरणानाकाजवळ आपलं काळकाई आहे तिथे दुसरं स्टोअर आम्ही सुरू केलं आहे. आणि मेटल हँडीक्राफ्ट म्हणजे कारिगरांकडून आम्ही ह्या मेटलच्या वस्तू बनवून घेतो आणि त्या शोभेसाठी म्हणजे घरात लावल्या जातात. इंटिरियर आर्किटेक्टबरोबर पण आम्ही बरीचशी कामं करतो की जेणेकरून इथले काही प्रोजेक्ट असतील कोकणातले, त्याच्यातून आम्हाला म्हणजे त्यांना सगळ्या प्रकारची मदत करता येईल आणि त्यांच्या ज्या ज्या काही गोष्टी त्यांना करायच्या त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग त्यांना इथे मिळेल. तर असा एक प्रवास आहे जो कोकणातले आणखीन एक टुरिस्ट जे येतात, तर आपल्या कोकणामध्ये असं कुठलंही दुकान नाही आहे की ज्याच्यामध्ये टुरिस्ट लोकांना एक आठवण म्हणून घेऊन जाता येईल. तर आम्ही आता काही गोष्टी अशा बनवल्या आहेत की ते टुरिस्ट आपल्या स्वतःबरोबर एक आठवण म्हणून कोकणातली घेऊन जातील. तर kokan जो आपला निसर्गाने एवढा नटलेला आहे, तर त्या निसर्गाचीच थीम वापरून आम्ही पूर्णपणे ही डिझाईन्स तयार करतो.
रत्नागिरीचे उपक्रमशील पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते जमीर खलपे यांना नुकताच प्रतिष्ठेचा भाकरमित्र पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. पत्रकारिता आणि समाजकारणातील त्यांच्या भरीव योगदानाची ही एक महत्त्वाची पावती मानली जात आहे. रत्नागिरीचे जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते यांच्या हस्ते जमीरभाई खलपे यांना मोठ्या सन्मानाने हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांच्या या गौरवपूर्ण सन्मानामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील सामाजिक आणि पत्रकारिता वर्तुळामध्ये सध्या उत्साहाचे वातावरण पसरलेले आहे. जमीरभाई खलपे हे 2017 पासून पत्रकारितेमध्ये सक्रिय असून दैनिक रत्नागिरी एक्सप्रेस या वृत्तपत्रात ते कार्यरत आहेत. त्यांनी आपल्या प्रभावी लेखणीतून आजवर अनेक महत्त्वाचे आणि समाजाकडून दुर्लक्षित राहिलेले विषय लोकांपर्यंत पोहोचवलेले आहेत. विशेषतः सर्वसामान्य नागरिक, अडचणीत सापडलेले लोक आणि ग्रामीण भागातील प्रश्नांना ते नेहमीच पोटतिडकीने वाचा फोडतात. प्रशासनापर्यंत हे प्रश्न पोहोचवून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांची धडपड सातत्याने सुरू असते. समाजासमोरील समस्यांवरती प्रकाश टाकण्यासोबतच सामाजिक बांधिलकी जपण्याचे त्यांचे कार्य इतरांसाठी प्रेरणादायी ठरले आहे. हा पुरस्कार त्यांच्या अथक कार्याला मिळणारी योग्य पोचपावती आहे.
आज महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य, मुंबई बँकेचे अध्यक्ष आणि स्वयं पुनर्विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांचा वाढदिवस आहे. कोकणातील रायगड जिल्ह्यातील एका छोट्या गावातून आलेला हा सामान्य माणूस आज राजकारणात, सहकार आणि गृहनिर्माण क्षेत्रामध्ये आपल्या निस्वार्थ कार्यामुळे आदर्श बनलेला आहे. दरेकर यांच्या नेतृत्वाखाली मुंबई बँकेला नवी दिशा मिळाली. एकेकाळी अडचणीत असलेली ही बँक त्यांनी केवळ उत्कृष्ट नफ्यात आणली नाही, तर मुंबईतील लाखो गरजू लोकांना आर्थिक आधार दिला. सहकाराच्या माध्यमातून त्यांनी अनेकांच्या स्वप्नांना बळ दिलं. गृहनिर्माण क्षेत्रातील स्वयं पुनर्विकास योजना ही त्यांच्या दूरदृष्टीचे मोठे उदाहरण आहे. बिल्डर लॉबीच्या मनमानीला आळा घालत त्यांनी सोसायट्यांना स्वतःच्या इमारतीचा पुनर्विकास करण्याचा मार्ग दाखवलाय. यामुळे सोसायट्यांना कमी खर्चात आणि पारदर्शकपणे जास्त चटई क्षेत्र मिळालेले आहे. विशेष म्हणजे मुंबई बँकेच्या अर्थसहाय्यामुळे सोसायट्यांना कोणत्याही बिल्डरवरती अवलंबून राहावे लागले नाहीये आणि त्यांच्या हक्काच्या घराचे स्वप्न साकार झाले. हे मॉडेल मुंबईत सामान्य माणसाला शहरातच राहण्यास मदत करत आहे. त्यांच्या या लोकोपयोगी कार्यामुळे त्यांचे महाराष्ट्राच्या विकासातील योगदान मोठे ठरले आहे. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे kokan.